नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic Kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण पाहणार आहोत कोणतेही पीठ न वापरता खमंग खुसखुशीत कोथिंबीर वडी कशी बनवायची. आजपर्यंत तुम्ही बऱ्याच प्रकारचे पीठ वापरून कोथिंबीर वडी तयार केली असेल, पण या पद्धतीची कोथिंबीर वडी नक्कीच केली नसेल. तर कशी बनवायची यासाठी रेसिपी अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. तर रेसिपी कशी बनवायची, चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एक वाटी हरभरा डाळ घ्यायची आहे आणि एका छोट्या वाटीमध्ये 3 ते 4 चमचे तांदूळ घ्यायचे आहेत. आता आपण एका मोठ्या बाउलमध्ये ही डाळ आणि तांदूळ घालून घेणार आहोत. इथे मी एक जुडी कोथिंबीरसाठी एक वाटी हरभरा डाळीचा वापर केलेला आहे. आता इथे आपण ही सर्व डाळ यामध्ये घालून घेतलेली आहे. आता डाळ घातल्यानंतर यामध्ये आपल्याला एक 3 ते 4 चमचे तांदूळ घालून घ्यायचे आहेत. आता यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत. पाणी घातल्यानंतर आपल्याला हे स्वच्छ पाण्याने 1-2 वेळा चांगले धुवून घ्यायचे आहे. आता इथे आपण 1-2 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर यावरती आपल्याला प्लेट ठेवून 1-2 तासांसाठी ही डाळ चांगली भिजून द्यायची आहे. जर तुम्हाला ही डाळ पटकन हवी असेल तर तुम्ही गरम पाण्यामध्ये ही डाळ भिजवून घेऊ शकता. आता इथे 1-2 तासानंतर डाळ चांगली भिजलेली आहे. पाहू शकता तुम्ही डाळ इथेही छान अशी फुललेली आहे. आता इथे हाताने या पद्धतीने डाळ कट होत असेल तर डाळ ही आपली चांगली भिजलेली आहे. आता यामधील आपल्याला सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आता पाणी काढून घेतल्यानंतर ही सर्व डाळ आणि तांदूळ आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत.
आता यानंतर याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 2 ते 3 बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची, 1 चमचा मीठ, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा तीळ, यानंतर 1 चमचा जिरे आणि 1 चमचा ओवा यामध्ये आपण घालून घेतलेला आहे. आता इथे पाण्याचा वापर न करता आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीचे आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता या मिश्रणामध्ये थोडीशी डाळ राहिली तरी काही हरकत नाही. आता मी ही सर्व बारीक केलेली डाळ एका बाउलमध्ये काढून घेते. आता आपल्याला या मिश्रणामध्ये एक कोथिंबीरची जुडी स्वच्छ धुवून चिरून घेतलेली यामध्ये घालून घ्यायची आहे. इथे मी एक जुडी कोथिंबीरचा वापर केलेला आहे. आता आपण हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. इथे आपल्याला कोथिंबीर वडी तयार करत असताना कोथिंबीरीचे प्रमाण हे जास्त ठेवायचं आहे आणि हरभरा डाळीचे प्रमाण हे कमी ठेवायचं आहे. आता इथे आपण हे चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर इथे आपण हाताला थोडेसे तेल लावून घेणार आहोत आणि याचा लांबट असा गोलाकार एक गोळा तयार करून घेणार आहोत. पाहू शकता तुम्ही, या पद्धतीने इथे आपण हा गोळा तयार करून घेतलेला आहे. तुम्ही ते तुम्हाला हव्या त्या साईजचा गोळा तयार करून घेऊ शकता. आता इथे गोळा तयार करून घेतल्यानंतर इथे मी कढईमध्ये एक चाळण ठेवलेली आहे. या चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि यावरती हे गोळे ठेवून घ्यायचे आहेत. इथे मी याच पद्धतीने 3 गोळे इथे तयार करून घेतलेले आहेत.
आता हे तिन्ही गोळे ठेवल्यानंतर यावरती आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे आणि एक 20 मिनिटांसाठी छान अशी वाफ येऊन द्यायची आहे. इथे मी या मिश्रणामध्ये हळद घालायची विसरली होते, तर यानंतर इथे मी एका ब्रशच्या साहाय्याने हळदीचे थोडेसे पाणी करून यावरती या पद्धतीने लावून घेतलेलं आहे आणि एक 20 मिनिटांनंतर छान अशी वाफ आल्यानंतर गॅसचा फ्लेम हा बंद करून घेतलेला आहे. आता आपण याच्या वड्या पाडून घेणार आहोत. तुम्ही नक्कीच हे मिश्रण तयार करताना एक अर्धा चमचा हळद मिश्रणामध्ये टाकून द्या. आता आपण या वड्या कट करून घेणार आहोत. तुम्ही ते तुम्हाला हव्या त्या साईजच्या आकाराच्या वड्या कट करून घेऊ शकता. पाहू शकता तुम्ही इथे आपल्या या मस्त अशा वड्या तयार झालेल्या आहेत आणि याच पद्धतीने मी या सर्व वड्या कट करून घेतलेल्या आहेत. आता आपण या वड्या तळून घेणार आहोत. कढईमध्ये तेल छान असे गरम झालेलं आहे. आता गरम तेलामध्ये इथे आपण या वड्या तळून घेणार आहोत. सुरुवातीला इथे आपल्याला गॅसचा फ्लेम हा फुल ठेवायचा आहे आणि नंतर मंद आचेवरती आपल्याला या वड्या छान अशा तळून घ्यायच्या आहेत. अगदी खुसखुशीत आणि खमंग या कोथिंबीर वड्या तयार होतात. तर इथे मी याच पद्धतीने बाकीच्या सुद्धा वड्या या तळून घेते. तर तुम्ही सुद्धा याच पद्धतीने कोथिंबीर वडी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ती कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्कीच ही रेसिपी आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. रेसिपी अगदी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.